जय महाराष्ट्र. एकदाच्या कशाबशा का होईना रडत खडत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या, प्रचार झाले आणि उद्या निकाल लागणार तोपर्यंत निवडणूक आयोगाने जाहीर केलं. अनेक ठिकाणच्या काही कारणास्तव न्यायव्यवस्थेच्या सूचनेनुसार निवडणुका पुढे ढकलण्यात येत आहेत आणि निकालही सुद्धा उद्या लागणार पुढे ढकलण्यात येत आहेत. अनेक ठिकाणी निवडणूक निकाली तयारी सुद्धा झाली होती. कर्मचारी अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं होतं, कोट्यावधी रुपये खर्च झाले आणि अशा वेळी अचानक निर्णय बदलला. काय चाललंय ह्या देशभरात? आपल्या निवडणूक आयोग काय करते, त्यावर काम करणारे लोक काय करते, न्यायव्यवस्था कुठल्या दिशेने चाललोय आपण? भरकटलेली लोक आहेत. आपण स्वतः निर्णय घ्यायचे की निर्णय लादून घ्यायचे, कोणाच्या इशाऱ्यावर काम करायचं का, सेटिंग करायचं बाजू होतं, अजून काही शिल्लक होतं का? अशा अनेक शंका आता अशा वेळी येत आहेत आणि त्यामुळे जगभरात निवडणूक आयोगाची लोकशाहीची चर्चा सुरू आहे. अशा वेळी एकच नाव आपल्याला आठवतं म्हणजे टी.एन. शेषन साहेब. अशा व्यक्तीची आज देशाला गरज आहे. भविष्यामध्ये अशी बिनडोक, बालिश आणि पोरखेळ करणारी लोक या आयोगावर काम करणारे लोकांनी आयोग बाजूला करून अशा टी.एन. शेषन साहेबांसारख्या दक्ष आणि मजबूत माणूस, एक व्यक्ती या आयोगावर देणं अत्यंत गरजेचं आहे.